मराठवाडा सिंचन प्रकल्प योजना लवकरच मिळणार तुळजापूरला पाणी, काम अंतिम टप्प्यात. कृष्णा खोऱ्यातील आपल्या हक्काचे पाणी आपल्याला मिळावे यासाठी अनेक वर्षापासून चालू होता लढा, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती.
कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं पाणी आपल्याला मिळावं यासाठी अनेक वर्षांपासून आपला लढा चालू आहे. सगळ्यांना कल्पना आहे. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पासाठी आपल्याला वेगळं विशेष सहकार्य केलं, त्याच्यामुळे गेल्या वर्षी कामाला सुरुवात झाली. अतिशय गतीने काम चालू आहे आणि या पावसाळ्यात म्हणजे जून जुलैमध्ये पाऊस पडला की आपण पाणी लिफ्ट करून, आता ज्या ठिकाणी आपण आहोत इथनं पाणी लिफ्ट करून आपण तुळजापूरला पहिलं नेणार आहोत. तुळजापूर तालुक्यामध्ये बऱ्यापैकी ते पाणी डिस्ट्रीब्यूट केलं जाणार आहे. सांगण्याचा हेतू हा आहे की 2024च्या पावसाळ्यात पाणी या ठिकाणावरनं आपण लिफ्ट करणार आहोत. आपल्या मागे जे काम चालू आहे पंप हाऊसचं, शेजारीच आपल्या सीना नदी आहे आणि इथे जो बॅरेज बांधलेला आहे या बॅरेजमुळे पाणी थांबलेलं आहे. थांबलेलं पाणी पावसाळ्यामध्ये आपण या पंप हाऊसच्या माध्यमातून लिफ्ट करणार आहोत.
तोंडावर यायला लागलं, तोंडावर यायला सावली.
इथनं उचलून पाणी जे आहे ते तुळजापूरपर्यंत आपण नेणार आहोत. मागे जे काम चाललं आहे ते पंप हाऊसचं, म्हणजे इथे पंप बसणार आहेत. साधारण मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये इथे पंप बसतील आणि 15 मेच्या आसपास पंपिंगचे ट्रायल्स वगैरे सुरू होतील अशी अपेक्षा आहे आणि जून जुलैमध्ये प्रत्यक्षात पाणी इथनं उचललं जाईल. अशा अनुषंगाने युद्ध पातळीवरती काम चालू आहे आणि आज आपण सर्वजण बघू शकता कामाची परिस्थिती काय आहे ते.
छाव काढ. तुम्ही काढा मध्ये.
इथे सुरुवातीला काम करायला प्रचंड अडचण होती, कारण शेजारीच
हुकमतबाई खाली.
तुम्हाला छाव में पर आले उनकी.
नदी आहे. इथे म्हणजे खोदकाम झालं की लगेच पाणी येत होतं, ते मोठी चॅलेंज होती.
पॉज मारा बरं का.
परंतु आपले सर्व इंजिनियर्स आणि संबंधित कॉन्ट्रॅक्टर्सनी व्यवस्थित काम केल्यामुळे आता आपण बघताय की फाउंडेशन म्हणजे एका लेवलपर्यंत आपण आलो आहे आणि तांत्रिकदृष्ट्या इंजिनिअरिंगच्या दृष्टीने अतिशय चॅलेंजिंग असं हे काम आहे, पण व्यवस्थित चालू आहे. समाधानकारक याच्यामध्ये प्रोग्रेस आहे. आपल्या सर्वांच्या देखील सदिच्छेची गरज आहे, शुभेच्छांची गरज आहे. पाणी आपल्याला या वर्षातच धाराशिवपर्यंत, तुळजापूरपर्यंत, मराठवाड्यापर्यंत आवर्जून आणायचं आहे.
किती किलोमीटर?
कामाचा जर ओव्हरऑल विचार केला तर मला असं सांगण्यात आलं की साधारण 70% कामाचा जर विचार केला, दिलेलं जे काही काम आहे त्याचा विचार केला तर अधिकाऱ्यांचं मत आहे की 70% काम झालेलं आहे. 63 किलोमीटर इथून रामदरापर्यंतचं अंतर आहे. म्हणजे वेगवेगळ्या माध्यमातून जे पाणी जाणार आहे इथून रामदरा ते 63 आहे आणि रामदऱ्याच्या आधीसुद्धा काही स्टोरेज टँक आहेत, नंतरही असतील, पण मूळ मुद्दा हा आहे की प्रवास जो आहे तो साधारण 63 किलोमीटरपर्यंत राहणार आहे.
किती पाणी उचलणार आहोत आपण इथून?
इथून वर्षामध्ये, ओके, साधारण वर्षभरामध्ये आपल्याला परवानगी जी आहे ते 2.24 TMC पाणी इथून लिफ्ट करण्याची आहे.
किती MLD पाणी उचलणार?
75 दिवस पाणी आपण इथनं लिफ्ट करू. वर्षातले 75 दिवस इथनं पाणी जे आहे ते उचलण्याची परवानगी राहील आणि 2.24 TMC इतकं पाणी इथनं उचललं जाईल, तुळजापूरला नेलं जाईल.